सर, आज जो है तो दशहरा भी है सर, क्या कहेंगे और कैसे शुभेच्छा देंगे?
करताना आपण पाहतोय. आणि पॉलिटिकल जे स्ट्रक्चर आहे इंडियाचं, ऍडमिनिस्ट्रेटिव्ह स्ट्रक्चर जे इंडियाचं आहे, याच्या डिस्कोर्स मध्ये लोक नाहीतच.
सर्वप्रथम अ, सर्व छत्रपती संभाजीनगरवासियांना दसऱ्याच्या निमित्ताने खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि आज महात्मा गांधी जयंती दिवस पण आहे आणि सर्व लोकांना महात्मा गांधी जयंती दिवसाच्याही खूप खूप शुभेच्छा देतो आणि a, महामानवांना मी अभिवादन करतो आणि सर्व लोकांच्या जीवनामध्ये शांती, सुखाच्या समृद्धी लाभावं असे मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
म्हणजे समाज यांच्या चिंतनाचा विषयच नाहीये. त्यामुळे कुठलं chambers of commerce Indian state govern करतं किंवा मल्टीनॅशनल कॉर्पोरेशन गव्हर्न करतात, हा असा शोधाचाच विषय आहे. त्यामुळे
अमर रहे, अमर रहे,
जय जवान, जय जवान.
महात्मा गांधी जयंतीचे विजय असो. महात्मा गांधी जयंतीचा विजय असो. महात्मा गांधींचा, महात्मा गांधी
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, महात्मा गांधीचा, महात्मा गांधीचा. जय जवान, जय जवान.
शरदचंद्रजी पवार साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शरदचंद्रजी पवार साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
लाल बहादूर शास्त्रींचा, महात्मा गांधीजींचा.
अमर रहे, अमर रहे.
माळा नाही का, माळा मोजतात, मनी जप करतात.
आज गांधी जयंती निमित्त तुम्ही महात्मा गांधीजींना अभिवादन करण्यासाठी आला होता, काय सांगा?
महात्मा गांधीला आम्ही जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस आणि शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाच्या वतीने या ठिकाणी महात्मा गांधीला जयंतीच्या निमित्त आम्ही सर्वांनी अभिवादन केलं आणि तमाम जनतेला या ठिकाणी महात्मा गांधी जयंतीच्या आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आता महात्मा गांधीच्या बद्दल काही सांगण्याची गरज आहे देशाला आणि राज्याला नाही, परंतु महात्मा गांधीचा विचार या राज्यामध्ये हा धुळीस पाय पाय पायदळी तोडल्या जात आहेत. महात्मा गांधींना आचार विचार घेऊन हे देश राज्य चालत होतं या परंतु या ठिकाणी या देशात आणि राज्यामध्ये सगळं अस्थिर झालंय. आम्ही आता या सरकारला महात्मा गांधीच्या या जयंतीच्या निमित्ताने विनंती करतो की राज्यामध्ये अतिवृष्टी झाली आहे, अतिवृष्टीमुळे आमचे शेतकरी अत्यंत परेशान आहेत, मोठं नुकसान या ठिकाणी झालंय. या नुकसानीची भरपाई ताबडतोब दिली पाहिजे. आणि मला वाटतं की आम्ही मागणी कालच जिल्हाधिकारी साहेबांना केली आमदार रोहितदादा पवार यांच्या नेतृत्वात की या राज्यात जे काय अतिवृष्टी झाली, या अतिवृष्टीच्या निमित्ताने शेतकऱ्याला सरसकट पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर त्याचं नुकसान भरपाई दिली पाहिजे. जे काही रस्ते खराब झाले, शाळा खराब झाल्या, शेत मग ते ताबडतोब दुरुस्त केले पाहिजे आणि सरसकट कर्जमाफी केली पाहिजे. अनेक मुद्दे, शैक्षणिक फीस माफ केली पाहिजे. अशा पद्धतीचे जे लोकांचा संसार उपयोग वाहून गेले त्यांना तातडीची अर्जंट मदत झाली पाहिजे, अशा मागण्या या ठिकाणी केल्या. एवढंच आज या ठिकाणी सांगू शकतो आणि मी या ठिकाणी थांबतो.
आज हर साल की तरह इस साल भी हमारे महात्मा गांधी की जयंती के निमित्त में राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के ओर से हम आज अभिनंदन करें और हमको जो खेतकरा का जो नुकसान हुआ, खेतकरा के नुकसान के लिए हमारे नेता रोहित दादा पवार आज कलेक्टर को जाकर हमने वहाँ पे निवेदन दिए कि आज वो लोग परेशान हैं, वो उनकी परेशानी दूर करो. आज उनको खाने को नहीं, ठीक है तुम बाद में जो एकरी क्या देने का दो, मगर आज उनको दो और उनका प्रॉब्लम सॉल्व करो. मगर ये सरकार ने कुछ उनको कुछ दी नहीं. मैं आज महात्मा गांधी अगर जिंदा होते और महात्मा गांधी आज जैसा जो अंग्रेजों को डंडा लेकर हका लेते, वैसा ये बीजेपी सरकार को डंडा लेकर ये देश से हका देंगे और आने वाले वक्त में ये देश के लोग ये बीजेपी सरकार को हका देंगे.
नव्या भारताला कशा पद्धतीने नियंत्रित करायचंय, कंट्रोल करायचंय, याची जी रणनीती आहे ती त्यातनं येणार आहे आणि सगळा समाज.
गांधी जयंती निमित्त तुम्ही
गांधी जयंती निमित्त आम्ही सी पी एम आणि सीटूतर्फे त्यांना हार घालाय आलो आणि त्यांनी जे देशासाठी काम केलं, त्यांनी जे देशासाठी सर्वहारा वर्गासाठी जे काम केलं ते एक प्रेरणादायी काम केलेलं आहे आणि सगळ्याला जागृत होऊन देशाचं अत्यंत अ, चांगल्या प्रकारे त्यांनी देशाचं अ, सुधारणा व्हावी किंवा सर सर्वांना न्याय मिळावा अशा पद्धतीत त्यांनी काम केलेलं आहे. म्हणून सी टू आणि सी पी एमतर्फे त्यांना आज अ, त्यांच्या जयंतीनिमित्त आम्ही अ, अ, अभिवादन करायला त्यांना आलेलो आहे. अ, तर एवढं अ, बोलतो आणि थांबतो. साक्रुटकर, लक्ष्मण साक्रुटकर.